शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करणार असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे.
करता आपण जे जे आम्ही बोललोय, जे आम्ही निवडणुकीला वचननाम्यामध्ये जे जे मुद्दे आम्ही आणि जी आश्वासनं दिलेली आहेत ते आम्ही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढलं असेल अशा शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी राज्य सरकारकडून देण्यात आली. जी कर्जमाफीचा तारीख आहे ती आता पूर्ण फिक्सपणे फिक्स करण्यात आली आहे. सर्वात पहिलं कोणत्या जिल्ह्यात कर्जमाफी केली जाणार त्या पहिल्या जिल्ह्याची यादी आपण या ठिकाणी बघणार आहोत आणि कोणत्या जिल्ह्यात किती शेतकऱ्यांना लाभ दिला जाईल. कर्जमाफीचा जो मुद्दा आहे तो आता मोठ्या प्रमाणात पेटलेला आहे. त्यामुळे जो कर्जमाफीचा निर्णय आहे तो आता राज्य सरकारला घेणे भाग पडणार. सामान्य शेतकऱ्यांचं कोणत्या तारखेला कर्ज माफ होणार, कोणत्या तारखेपासून तुमच्या बँकेचे पैसे नील होणार अशी माहिती आपण बघणार आहोत. आपण बँकेकडून घेतलेले जे कर्ज आहे ते माफ होण्यासाठी शेतकऱ्याला एक काम करायचं आहे, ते म्हणजे ज्या बँकेकडून तुम्ही कर्ज घेतलं असेल ते कर्ज रिन्यू करायचं नाही. थकबाकीचे पैसे अजिबात बँकांना भरायचे नाही, कारण आता जे पेरत भरपूर शेतकऱ्यांनी बँकेला त्रासून आपले कर्ज रिन्यू केले तर काही शेतकऱ्यांनी आपले सर्व कर्ज बँकेला परत केले. त्यामुळे तुम्ही जर कर्ज परतफेड व कर्ज रिन्यूबद्दल विचार करत असाल तर असा विचार बिलकुल त्या ठिकाणी तुम्हाला करायचा नाही, कारण ज्या राज्य सरकारचा कर्जमाफीचा बद्दल शंभर टक्के विचार आहे. कदाचित जर तुम्ही वर सांगितलेली गलती केलेली थकबाकीचे पैसे भरून आपले कर्ज रिन्यू के केलेले असाल तर तुम्ही नियमित कर्ज भरणारे शेतकरी आहे म्हणून तुमचे कर्ज माफ केले जाणार नाही. त्यांना सरसकट कर्जमाफीचा लाभ घेता येणार नाही. फक्त रेग्युलर कर्ज भरल्यामुळे सरकारकडून एक प्रोत्साहन अनुदान देण्यात येईल. हे अनुदान सरकार पन्नास हजार देऊ शकतं किंवा यापेक्षा कमी अमाऊंट देखील देऊ शकतं. उद्धव बाळासाहेब यांचं दोन हजार एकोणीसमध्ये सरकार असताना नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयाचं प्रोत्साहन अनुदान देण्यात आलं होतं. आता त्याचप्रमाणे दोन हजार पंचवीसमध्ये देखील नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना महायुती सरकार पन्नास हजार प्रोत्साहन अनुदान देईल अशी संकेत आहेत. आपण सरकारकडे ठेवू शकतो. सध्या राज्यामध्ये जवळपास कर्ज माफ झालेल्या एक लाख साठ हजार नवीन शेतकरी बँकेकडून दिले जात होतं. आता या कर्जाची मर्यादा वाढवून दोन लाखपर्यंत करण्यात आली. म्हणजेच कर्ज माफ झालं तर आता शेतकऱ्यांना दोन लाखाचं नवीन कर्ज बँकेकडून घेता येईल.
अशी माहिती आपण बघणारच आहोत. त्या अगोदर सर्वात पहिलं बँकेची यादी जी आहे ती आता ज्या सरकारकडून प्रक्षेपित करण्यात आलेली आहे. या यादीमध्ये असलेल्या बँकेचं सर्वात पहिलं कर्ज माफ केलं जाईल, तर ती यादी या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर बघा, यादीमध्ये पहिली बँक जी आहे ती आहे मध्यवर्ती सहकारी बँक. ही बँक राज्य सरकारच्या सर विभागाखाली असते आणि विशेष म्हणजे या बँकेमधील भरपूर शेतकऱ्यांनी कर्ज थकीत ठेवले आहे आणि या बँकेचा कर्जाचा थकीत आकडा जो आहे तो दुसऱ्या बँकपेक्षा सर्वाधिक आहे. या बँकेचं सर्वात अगोदर कर्ज माफ केले जाणार. त्यानंतर दुसरी बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. ही बँक भारत सरकारच्या नियंत्रणाखाली असते. विशेष म्हणजे ही बँक भारतातील सर्वात मोठी सार्वजनिक बँक आहे. त्यानंतर तिसरी बँक आहे बँक ऑफ बडोदा. ही एक राष्ट्रीयकृत बँक आहे. या बँकेचा सरकारकडे सात टक्केपेक्षा अधिक हिस्सा आहे. ही बँक आहे भारतातील दुसऱ्या क्रमांकावर सर्वात मोठी सार्वजनिक बँक आहे. पहिल्या क्रमांकावर सर्वात मोठी सार्वजनिक बँक बँक सर्वात मोठी सार्वजनिक bank State Bank of India आहे आणि दुसऱ्या क्रमांकावर सर्वात मोठी सार्वजनिक बँक ऑफ इंडिया बडोदा अशा मोठ्या दोन बँक आहेत. या बँकेत शेतकऱ्यांचं खातं असतं, त्यांनी ते त्यांनी कर्ज उचललेलं असतं, तर त्याच कर्जात सर्वात अगोदर माफ केलं जाणार आहे. बँक आहे पंजाब अँड नॅशनल बँक. बँकमध्ये कर्ज असलेले शेतकरी देखील माफ होणार आणि विशेष म्हणजे या बँकेमधील कर्ज काढलेल्या शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजे ही ही अशी एक बँक आहे ज्याचा शंभर टक्के भारत सरकारकडे पूर्ण मालकी हक्क आहे. नंतर पाचवी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र. ही एक राष्ट्रीयकृत बँक आहे आणि ही बँकसुद्धा भारत सरकारच्या मालकी हक्काची आहे. सर्वात सर्वात महत्त्वाचं बँकेत वैशिष्ट्य म्हणजे या बँकेच्या सर्वाधिक शाखा ग्रामीण भागात आहे. त्यामुळे जे ग्रामीण भागातील नागरिक आहेत त्यांनी या बँकेकडून सर्वाधिक कर्ज घेतले आहे आणि ते कर्ज आता थकीत ठेवले आहे, तर या बँकेत देखील माफ हो कर्ज माफ होणार आहे. त्यानंतर सातवी बँक आहे युनियन बँक ऑफ इंडिया. ही देखील एक राष्ट्रीयकृत बँक आहे. या बँकेचं देखील कर्ज माफ केलं जाणार. त्यानंतर सातवी बँक आहे पंजाब नॅशनल बँक. या बँकेचे मुख्यालय जे आहे ते नवी दिल्ली येथे आहे. त्यानंतर आठवी बँक आहे ती आहे बँक ऑफ इंडिया. या सांगण्यात आलेल्या बँकेचे कर्ज माफ केलं जाणार आहे. त्यानंतर बघा, काही मोजक्या प्रायव्हेट बँका आहेत, यामध्ये देखील शेतकऱ्यांनी घेतलेले कर्ज घेतलेले माफ होणार आहे. या ठिकाणी बघा, काही प्रायव्हेट बँक आहेत ज्यांची कर्जमाफी केली जाणार. यामध्ये H D F C bank, Kotak bank, I C I C bank, I D B I bank, Axis bank, Yes bank, I D F C bank, R B L bank, Federal bank, अशा भरपूर प्रायव्हेट बँक आहेत, ज्या वीस प्रायव्हेट बँक आहेत. याची लिस्ट आता बघा, कोणकोणत्या बँक आहेत. या सर्व बँकेमध्ये कर्जमाफी ही होणार आहे. तर याच्यामध्ये Punjab National Bank, Vijaya Bank, Canara Bank या भरपूर प्रकारच्या वीस प्रकारच्या बँके आहेत ज्या प्रायव्हेट आहेत आणि या सुद्धा कर्जमाफी होणार आहे.
तर मित्रांनो, अशी ही महत्त्वाची बँ माहिती होती की कोणत्या बँकेचे मध्ये खाते असलेल्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार आहे.
तरी मित्रांनो, अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा.
तर मित्रांनो, आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला शेअरसुद्धा करा.
तर भेटूया अशाच नवीन माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.